operation sindoorच्या काळात झालेल्या युद्धाच्या वेळी पाकिस्तानकडे दहा दिवसच पुरेल एवढाच दारुगोळा होता. त्यावेळी त्यांना हव्या त्या अटी घालून नमवता आले असते. यावेळी संपूर्ण देश पाकिस्तानला धडा शिकवण्याच्या मानसिकतेत असताना मोदी यांनी operation sindoorच्या नावाखाली माघार का घेतली, याचे कारण त्यांनी अद्याप सांगितले नाही. ते डोनाल्ड ट्रम्पच्या दबावाला बळी पडले का? या सर्वांची उत्तरे देशाचे पंतप्रधान narendra modi यांनी जनतेला द्यावीत, अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष prakash Ambedkar यांनी केली. prakash Ambedkar म्हणाले, केवळ डोनाल्ड ट्रम्प यांच्या दबावाला बळी पडून हे युद्ध थांबवले, त्यामुळे युद्धामध्ये पूर्णपणे जिंकलेली बाजू आपण हरलो आहोत. याबाबत आतापर्यंत आम्ही मोदींना प्रश्न विचारत होतो, मात्र आता जनतेने प्रश्न विचारायला हवेत, कारण भारताला गेल्या पस्तीस वर्षापासून दहशतवादी त्रास होता. देशाला या निमित्ताने चांगली संधी आली होती. तिन्ही दलाच्या प्रमुखांनी सांगितल्याप्रमाणे दहशतवाद्यांच्या एक्याण्णव प्रशिक्षण केंद्रांपैकी केवळ आपण नऊ केंद्रे नष्ट केली. या युद्धामध्ये रशिया, फ्रान्ससह एकही देश आपल्या पाठीशी उभा राहिला नाही. असे असताना पंतप्रधानांनी परदेशी दौरे नक्की कशासाठी केले, असा प्रश्न आंबेडकर यांनी उपस्थित केला. या युद्धामध्ये सीमेवर मुंबईतील अग्निवीर जवान झाला, परंतु त्यांना शहीदचा दर्जा न दिल्यामुळे कुटुंबियांना कोणताच लाभ मिळणार नाही. त्यामुळे ही योजना जवानांचे व त्यांच्या कुटुंबियांचे खच्चीकरण करणारी आहे. आपल्यानंतर कुटुंबाला बघणार कोणीच नाही, ही भावना त्यांच्यामध्ये आहे. याबाबत पक्षाच्या वतीने आम्ही भूमिका घेणार असल्याचे prakash Ambedkar यांनी सांगितले. तसेच आगामी महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होत आहेत, त्यामध्ये कोणाबरोबर जायचे किंवा स्वतंत्र लढायचे याबाबत पक्षाची पुढील आठवड्यात बैठक होणार असून त्यावेळी आम्ही निर्णय घेऊ. त्याचबरोबर मतदारसंख्येबाबत न्यायालयात निर्णय होणार आहे, त्यानंतर पुढील भूमिका जाहीर करू, असे आंबेडकर यांनी स्पष्ट केले.